मागच्या विधान परिषद निवडणुकीत चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव करणारे हेच सात लोक आहेत. आणि काल आमदारांचा भाव आपण विधानसभेत पाहायला हवा होता, शेअर बाजाराप्रमाणे चढत होता. जे बच्चू कडू नेहमी गर्जना करत असतात, हे सगळे लोक हे शेवटी सत्ताधारी सरकारबरोबर. तेवीसच्या पुढे ज्यांना सव्वीस मतं पडली, पंचवीस मतं पडली, चोवीस, त्या आमदारांचा भाव पत्रकाराने समजून घ्यावा. कारण शेवटचा भाव किती होता आणि नुसता भाव नव्हता, काही आमदारांना दोन एकर जमीन दिली.
संजय राऊतांचा आजपर्यंत कुठला आरोप सिद्ध झाला? उगा आपलं काहीतरी तुम्हाला माध्यमांना सकाळी आठ वाजले की ते स्क्रीन तुम्ही सेटच करून ठेवता त्या फ्रेममध्ये संजय राऊत चालू करा, लोकांना पण ती सवय झाली. आता तुम्ही संजय राऊत दाखवायला लागला की माणसं बटन बदलतात चॅनेलचं आणि काहीतरी एंटरटेनमेंटचं चॅनल दुसरं लावतात. संजय राऊतांकडे आम्ही गांभीर्यानं बघत नाही.
सर, जरांगे पाटील
त्यांच्याकडं मी मंत्री म्हणून सांगतो, त्यांच्याकडं पंचवीस कोटीचा दोन एकर जमिनीचा काय पुरावा असला तर द्या ना. एजन्सी आहेत ना, सरकारकडे द्या, सीआयडी कडे द्या, इंटेलिजन्स कडे द्या, कोणाकडे द्या ना. तुमच्याकडे काही पुरावा असेल तर उगाच नुसतं हवेत तीर मारू नका म्हणून.
वरचा मजला रिकामा आहे, तुमच्यावर टीका केलेली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या जे महासभा झाली त्याला उपस्थित नाहीत असं नाही ना, महाविकास आघाडी नेते उपस्थित नाहीत, खापर तुमच्यावर फोडण्याचा एखाद्या भास्कर
कुठल्या? आता मला एक सांगा, सर्व पक्ष बैठक सरकारनं बोलवली, मराठा आरक्षणासारख्या आणि ओबीसी आरक्षणासारख्या ज्वलंत प्रश्नावरती बोलवली.
हो.
आता त्या बैठकीला जे येत नाहीत त्या बैठकीमध्ये काहीतरी उघड मत मांडलं ना, मांडलं पाहिजे ना. ते न मांडता जे पाठ फिरवतात त्यांचा वरचा मजला रिकामा आहे का? जे बैठकीमध्ये सहभागी होऊन या प्रश्नातनं समन्वयात तोडगा निघावा म्हणून प्रयत्न करतात त्यांच्यावरती उलटी टीका करणार. म्हणजे आता भास्कर जाधव मोठे नेते आहेत, कसं आहे आता उबाठामध्ये कुणी मोठं राहिलेलं नाही, त्यामुळं असं कुणी बोललं की त्याला एकदम वरची ग्रेड मिळते उबाठामध्ये. त्यांना असं बोलून काय त्यांना साध्य करून घ्यायचं असेल तर त्यांनी करा.
पवारांकडे जरांगे पाटलांनी मोर्चा वळवला पाहिजे असं सदाभाऊ खोत.
त्यांच्या घरावरती मोर्चा वळवला पाहिजे असं सदाभाऊ खोत म्हणतात.
मला माहित नाही सदाभाऊ खोत काय बोलले ते.
तर विधानसभेचे वारे आता वाहू लागलेले आहेत. अं, नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये सध्या दोन विधानसभा आहेत. तर ऐरोली विधानसभेमध्ये विजय चौगुले यांच्या नावाची चर्चा रंगू लागली आहे आपल्या शिवसेना गटाकडून. काय वाटतं?
आणि बेलापूरमध्ये नाहटा नाहटा साहेब
बेलापूरमध्ये पण विजय नाहटा यांच्या नावाची चर्चा आहे.
दोन्ही नाहटा
नाहटा साहेबांना खासदारकीसाठी शब्द म्हणजे त्याची चर्चा होती. आता बेलापूरमध्ये पुन्हा एकदा
नाहटा साहेब आमचे उपनेते आहेत, चौगुले साहेब आमचे जिल्हा प्रमुख आहेत. अजून निवडणुकीला खूप वेळ आहे. निवडणुकीचं जागा वाटप करताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू, खेळीमेळीत आमचं जागा वाटप होईल आणि निश्चितपणे या जागा वाटपामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्या वाट्यामध्ये नव्या मुंबईतला सुद्धा वाटा असेल एवढं सांगतो.
तुमच्या जिल्ह्यातले दोघंही आहेत.